मराठी कोडी. पहिलं कोड आहे, असे काय आहे जे बोलून झाल्यावर वेगळे होऊन जातात? उत्तर आहे ओठ. पाण्यातून होतो माझा जन्म आणि पाण्यातच जातो मी मरून. जीवनाशी आहे माझं जवळचं नातं. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे मीठ. असे कुठले दान आहे जे श्रीमंत आणि गरीब दोघे पण करतात? उत्तर आहे मतदान किंवा कन्यादान. असा कोणता जीव आहे जो कोणत्याही गोष्टीची चव ही जिभेने नाही तर पायाने घेतो? उत्तर आहे फुलपाखरू. लाल, काळे, हिरवे, आंबट आणि गोड खायला सगळ्यात आवडतात. कोणी सांगू शकतो या फळाचे नाव? एका अशा धनुष्याचे नाव सांगा जे लढाई करण्यासाठी उपयोगात येत नाही, तरी सुद्धा लोक खूप पसंत करतात. इंद्रधनुष्य. दोन माणसं दोन अंडे जर 2 मिनिटांमध्ये खात असतील तर सांगा 20 माणसे 20 अंडे किती मिनिटात खाऊ शकतात? 2 मिनिटात. अशी कोणती गोष्ट आहे जी आपल्याला आयुष्यात 2 वेळा भेटते पण तिसऱ्या वेळी त्या गोष्टीसाठी आपल्याला पैसे द्यावे लागतात? दात. अशी कोणती गोष्ट आहे जी रात्री असते पण दिवसा नसते, एखाद्या दिव्याच्या खाली असते पण वर नसते? काळोख. असे काय आहे जे पाणी पिल्याने नष्ट होते? तहान. पंख नाही तरी उडतो, हात नाही तरी भांडतो. ओळखा पाहू मी कोण? पतंग. हा गौरव आहे मेजवानीत बनारसी ही तिची ओळख वाढवते. पाणी. एका कोंबड्याने एका घराच्या छतावर अंडे दिले तर ते कोणत्या बाजूला पडेल? कोंबडा कधी अंडा देत नसतो. मी नेहमी तिथेच असतो. तुम्ही मला फक्त दिवसाच पाहू शकता, रात्री मी तुम्हाला दिसणारच नाही. सांगा पाहू मी कोण? सूर्य. 12 जण आहेत जेवायला, एक जण आहे वाढायला. ओळखा पाहू मी कोण? घड्याळ. रात्री जागतो, दिवसा झोपतो, नेहमी असतो उलटा लटकलेला. सांगा पाहू मी कोण? वटवाघूळ. असा कोणते शहर आहे ज्याला आपण नेहमी खाऊन टाकतो? पुरी. संपूर्ण गावभर मी फिरते तरी मंदिरात जायला मी घाबरते. सांगा पाहू मी आहे तरी कोण? चप्पल.